गौरी गणपती निमित्त पंढरीत गोमासे कुटुंबियांनी तिरुपती मंदिराचा देखावा साकारलाय.
हरीश विठ्ठल गोमासे. काही नाही, आम्ही तिरुपतीला जात होतो दरवर्षी आणि मग सुचलं की बाबा आपण डेकोरेशन करूया महालक्ष्मीसाठी. असं केल्यानंतर ते पाच वर्ष झाले आम्हाला ते करू करू म्हणल्यानंतर काहीतरी राहायचं काहीतरी राहायचं, ते आज पूर्णत्वाला आलेलं आहे आमचं.
किती दिवस लागले देखावा करण्यासाठी?
आठ दिवस लागले. असे पाच वर्ष लागले आम्हाला, म्हणजे पाच वर्षात काही ना काहीतरी दरवर्षी राहायचं, मग ते कॅन्सल करायचं, मग ते आज पूर्णत्वाला आलं तर आठ दिवसात ते.
मुंबईतल्या झोपडपट्टी खडूच्या रंगांनी बनवलेल्या देखाव्याने गणेश भक्तांचे लक्ष वेधले. तर पाच दिवसांपूर्वी गणपती बाप्पाचं आगमन झालं. यानंतर चौथ्या दिवशी गौरीचे पण आगमन झालं. गौरी आगमनाला स्त्रिया पारंपरिक वेशभूषा करून झिम्मा फुगडी घालतात, तर गौरीच्या आनंदाने स्वागत देखील करतात. यानंतर गौरीला गणपती शेजारी बसून तिची स्थापना सुद्धा करतात. तर दुसऱ्या दिवशी गौरी गणपतीला नैवेद्य दाखवून झिम्मा फुगडी घालत आणि भजन करत देवीचे जागर सुद्धा करतात. यावेळी जय भवानी सेवा गणेशोत्सव मंडळ या झोपडपट्टीमध्ये तब्बल तीस वर्षाच्या गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. त्यासोबत येथील महिला सुद्धा पारंपरिक वेशभूषा करून गौरीचे आगमन मोठ्या थाटात करतात. यावेळी या झोपडपट्टीमध्ये संपूर्ण वातावरण भक्तिमय झालेलं असतं. यासोबतच या महिला यावेळी झिम्मा फुगडी खेळत गौरीचे जागर सुद्धा करतात. तसेच त्यातील महिला आणि लहान मुलांनी खडूच्या रंगाने येथे आकर्षित असा देखावा सुद्धा बनवलाय. तर सहाव्या दिवशी गणपती बाप्पा आणि गौरीचे या मंडळाकडून पारंपरिक पद्धतीने विसर्जन सुद्धा केले.
असं.
आणि मग
माझं नाव शर्मिला महादेव शिर्के.
हा, ताई काय सांगाल तुम्ही बोलता झोपडपट्टीवर खूप त्या प्रकार
म्हणजे जेवढे आमचे इथे रहिवासी आहेत झोपडपट्टीमध्ये, तेवढी महिला आमच्या जो याला साजरा आहे गणपती, गौर गणपतीला. बस सर्व मिळून म्हणजे आमच्या आता हे पाच सहा दिवसाचं गणपती असतात, सर्व सर्व आम्हाला सर्व साजरा आहे आणि सगळ्या मिळून आम्ही सर्व हा उत्सव करतो.
कशा पद्धतीने असतं? हा.
मला नाही माहिती.
अरे बोल त्याच्यामध्ये काय.
काहीतरी बोलायचं आपल्याला.
ठीक आहे.
चांदेरे. आम्ही सर्व मिळून सगळी गणपतीची तयारी करतो आणि मग गणपती आणायला मुलं जातात आणि मग त्या तीन दिवसांनी आम्ही गौरी आणतो आणि मग ती मंदिरमध्ये नेताव, तिची तयारी करून आणताव. नंतर फूल बिल सगळा इथे येऊन साडी बिडी आम्ही तिला नेसवतो, तयारी करतो, सगळं दागिनं पेरतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पूजा करतो.
डेकोरेशन संदर्भात काय सांगाल?
हा डे डेकोरेशन सगळी मु हा डेकोरेशन आम्ही अगोदर चार दिवस अगोदर करायला आमची मुलं लागतात.
कोण करतं, कशा पद्धतीने असतं आधीपासून सुरुवात?
आम्ही एकवीस नंबर हाव. ती सगळी सगळी ग एकवीस नंबरवाली सगळी आमची गणपतीची तयारी करतात आणि मग आम्ही पाच दिवस जागताव गणपतीसाठी. बस.
लहान मुलं असतात का डेकोरेशन करण्याला?
रात नाही, मग आमची घरातली मुलं आमची आम सगळी, हा सगळी महिला नाही, मुलं आमची.
सर्व महिला, मुलं महिला सर्व असतात.
आणि मग ती हा आमची सगळी मुलं तयारी करतात आणि मग आम्ही गौर गणपती आणतो,
आमची सगळी मुलं आहेत ना, वीस वर्षाची, बावीस शिंदे. माझं नाव सुशीला सीताराम शिंदे. आम्ही इथे तीस वर्षे रहिवासी आहोत. अठ्ठावीस वर्ष झाले गौर गणपतीला. सगळी महिला एकत्र येऊन सगळे साजरा करतात. बस.
एकूण गौरीचे कशा प्रकारे आगमन करता तुम्ही इथे?
गौरीचं आगमन आम्ही फूल फल आणून सगळं मंदिरमध्ये जाऊन सा- तिथे साजरा करता, तयारी करता आणि इथे येऊन सर्व सूप ओवाळतात.
तयारी करतात आणि साडी
त्यानंतर म्हणजे आपले जसे अ, गौरी आल्या त्यानंतर काय नेमकं आपल्या इथे कार्यक्रम वगैरे असतात का? त्यांना
कार्यक्रम
हा.
वगैरे असतात किंवा काय?
वगैरे सगळे रात्रीचे नाचतात, खेळतात, हेच पूजा, स- सत्यनारायणची पूजा ही आणि गौरी आणि पूजा संगाती करतो आम्ही.
आणि पूजा ठेवता.
हा, विसर्जनच्या संदर्भात काय माहिती सांगाल?
विसर्जनच्या संदर्भात म्हणजे काय असत, जमतात, गाणी वगैरे वा- बोलतात, नाचतात.
सर्व महिला जमतात.
मुलं सगळी आमची डेकोरेशन करतात. कोणाला दुसरे बोलवत नाही, आमची घरीच बनवतात.
आमच्या एकवीस नंबरमध्ये आणि.
ठीक आहे.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.